ह्याच्या इथं.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. देखिए, अभी मैं परिवार से मिला हूं और जिन लोगों को मारा गया है, पीटा गया है, उनसे भी मिला हूं. बड़ी बड़ी क्लियर बात है. उन्होंने मुझे पोस्टमार्टम रिपोर्ट दिखाई, वीडियो दिखाया, फोटोग्राफ्स दिखाई. ये सेंट परसेंट, निन्यानवे परसेंट नहीं, ये सेंट परसेंट कस्टोडियल डेथ है. पुलिस ने इनकी हत्या की है और चीफ मिनिस्टर ने असेंबली में पुलिस वालों को मैसेज देने के लिए झूठ बोला है.
पर सर, आप यहाँ आए हैं,
क्या मुझे बोलने दीजिए आप प्लीज, ठीक है. इसको, इस युवा को इसलिए मारा गया है क्योंकि वो दलित है और वो कॉन्स्टिट्यूशन की रक्षा कर रहा था. आर एस एस की विचारधारा कॉन्स्टिट्यूशन को खत्म करने की विचारधारा है. हम चाहते हैं कि एकदम ये मैटर रिजॉल्व किया जाए और जिन लोगों ने ये किया है उनको सजा मिले.
पर जिस तरह से कार्रवाई की गई है, आप संतुष्ट हैं? पुलिस वालों को सस्पेंड किया है,
आपने मेरी पहली स्टेटमेंट सुनी, मैं संतुष्ट नहीं हूं. मैं क्लियरली बोल रहा हूं, यहां इन लोगों को पीटा गया है और हत्या की गई है, मर्डर है ये.
इसके ऊपर जिस तरह से राजनीति की जा रही है, आप यहाँ आए हैं बीजेपी की तरफ से, बीजेपी की तरफ से बीजेपी बीजेपी की तरफ से कहा जा रहा है कि आप
ये राजनीति नहीं है, कोई राजनीति नहीं हो रही है. सुनिए, आप सवाल पूछ रहे हैं, मुझे बोलने दीजिए. ये कोई राजनीति नहीं हो रही है, ये मर्डर हुआ है और ये न्याय का मामला है. एकदम यहां पे जिनको न्याय मिलना चाहिए वो कार्रवाई पूरी होनी चाहिए. Thank you very much.
BJP
जिम्मेदार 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 विचारधारा है, जिम्मेदार, क्योंकि चीफ मिनिस्टर ने ये स्टेटमेंट दी है इसलिए चीफ मिनिस्टर जिम्मेदार हैं और जिन्होंने इनको मारा है वो जिम्मेदार हैं और जल्दी से जल्दी कार्रवाई शुरू होनी चाहिए. Thank you.
BJP आप पे आरोप लगा रही है, बीजेपी आरोप लगा रही है आप पे।
Rahul गांधी यांनी सूर्यवंशी कुटुंबियांची भेट घेतल्यानंतर माध्यमांशी अगदी थोडक्यात प्रतिक्रिया दिली, ती म्हणजे somnath suryawanshi यांची हत्या पोलिसांनी केली आहे असं राहुल गांधींनी स्पष्टपणे सांगितलंय. त्यामुळे ज्यांच्या ज्यांच्या ज्यांना मारहाण झाली त्यांच्याशी देखील मी बोललो. त्याचसोबत सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांनी काही पुरावे देखील दाखवले, काही व्हिडिओज दाखवले, काही फोटोज दाखवले. त्यावरून हे स्पष्ट होतंय की सूर्य सोमनाथ यांची हत्या ही पोलिसांनीच केली आहे आणि याला जबाबदार हे मुख्यमंत्री आहेत असं राहुल गांधी म्हणाले.
पोलिसांकडून सोमनाथ सूर्यवंशीची हत्या करण्यात आली आणि याला जबाबदार मुख्यमंत्री आहेत असा आरोप राहुल गांधींनी केला सूर्यवंशी कुटुंबियांची भेट घेतल्यानंतर. आता पुढची बातमी आहे, शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या आमदारांना उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेतली. पुण्यातील एकमेव आमदार असलेले बापूसाहेब पठारे अजित पवारांना भेटले. दरम्यान आपण मतदारसंघातील कामांच्या संदर्भात चर्चा केल्याची माहिती पठारेंनी दिली. तर भेटीत राजकीय चर्चा झाली नसल्याचा दावा देखील पठारेंनी केला. मात्र पठारे आणि अजित पवार यांच्या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. तर बापूसाहेब पठारे यांनी अजित पवार यांची भेट घेतली. पुणे जिल्ह्यातील किंवा मतदारसंघातील विविध विकास कामासंदर्भात चर्चा झाली असं त्यांनी म्हटलंय. शरद पवार गटातले आमदार हे अजित पवार यांच्या भेटीसाठी आल्यामुळे चर्चांना उधाण आलंय. यानंतर एक महत्त्वाची बातमी आहे, पूजा खेडकरच्या अडचणींमध्ये वाढ झाली आहे. अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळण्यात आलाय. दिल्ली उच्च न्यायालयानं जामीन अर्ज फेटाळलाय. पूजा खेडकरला दिलासा नाहीच. दिल्ली उच्च न्यायालयानं पूजा खेडकर यांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळलाय. पूजा खेडकर प्रकरण म्हणजे केवळ युपीएससीच नाही तर संपूर्ण समाजाची फसवणूक आहे असं निरीक्षण उच्च न्यायालयानं नोंदवलंय. आणि या प्रकरणातील गुन्हेगारी कट उलगडण्यासाठी चौकशी आवश्यक आहे असं न्यायालयाचं निरीक्षण आहे. युपीएससीच नाही तर संपूर्ण समाजाची ही फसवणूक असल्याचं निरीक्षण दिल्ली उच्च न्यायालयानं नोंदवलंय. त्यामुळे पूजा खेडकर यांना दिलासा नाहीच असं म्हणायला हरकत नाही. त्यांच्या अडचणीत आणखी वाढ झाली आहे कारण अटकपूर्व जामीन अर्ज न्यायालयानं फेटाळलाय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीवरती संजय राऊत यांनी भाष्य केलं. राज ठाकरे यांच्यासोबत मी जवळून काम केलंय, त्यांच्याशी आणि त्यांच्या कुटुंबियांशी माझं जवळचं नातं आहे असं राऊत म्हणाले. ठाकरे कुटुंबावर महाराष्ट्राच्या जनतेचं जीवापाड प्रेम आहे असं संजय राऊत यांनी म्हटलं.
काल दोन भाऊ एकत्र आले याचा नक्कीच महाराष्ट्राला आनंद होतो. ठाकरे कुटुंबावर महाराष्ट्राचं जीवापाड प्रेम आहे, एक लक्षात घ्या. ठाकरे कुटुंबाचं या महाराष्ट्राशी एक नातं आहे, एक नातं आहे आणि कोणत्याही ठाकरेंकडे साधारण त्याच दृष्टीनं मराठी माणूस पाहतो. दोघांचे हे पक्ष वेगळे आहेत. राज ठाकरे यांनी स्वतःचा एक पक्ष स्थापन केला आहे, त्या पक्षाच्या वतीने ते भारतीय जनता पक्षाबरोबर राहून काम करतात. देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी, अमित शहा हे त्यांचे आयडॉल आहेत.
आमच्या पक्षाचं तसं नाही. आमच्या पक्षाची भूमिका आहे की नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे शत्रू आहेत आणि त्यांच्याबरोबर आम्हाला काम करता येणार नाही. शेवटी काय निर्णय घ्यायचा कोणी, हे उद्धव आणि राज ठाकरे हे दोन भाऊ आहेत, हे दोन भाऊ आहेत. हा निर्णय त्यांनी घ्यायचा आहे आणि त्यांनी घेतलेला निर्णय मला माहिती आहे की महाराष्ट्र मान्य करेल.
यानंतर पुढच्या बातमीकडे वळतोय. आता बातमी आहे संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडांची चौकशी व्हावी अशी मागणी विजय वडेट्टीवार यांनी केली. या प्रकरणी धनंजय मुंडेंना बाजूला करावं आणि मग चौकशी करा, मग दूध का दूध पाणी का पाणी होईल असं वडेट्टीवार म्हणाले.
त्याला मंत्रिमंडळाच्या बाहेर काढलं पाहिजे आणि मग ही सर्व प्रकारची चौकशी केली पाहिजे. यामध्ये न्यायाधीशाच्या माध्यमातून चौकशी होणं अपेक्षित आहे. बाकी काय ते C I D B I D चौकशीला खूप वेळ जातो, त्यातून फार काही आता अनेक सी I D चौकशी आतापर्यंत एवढ्याच सी I D चौकशी पेंडिंग आहे, त्याची फलश्रुती काही नाही आहे. त्यामुळे आमचा स्पष्ट सरकारला सरकारकडे मागणी आहे, शासनाकडे, की देवेंद्रजींनी या संदर्भात गो आमच्या धनंजयला बाजूला करावं आणि निपक्ष चौकशी करावी. दूध का दूध पाणी का पाणी, तुम्हाला लगेच दिसतील रिझल्ट.
राज्याच्या मुख्यमंत्रींनी आणि अजित पवार साहेबांनी या दोघांनी मिळून त्यांना पहिले मंत्रिमंडळातून काढून आणि नंतर त्या ठिकाणी चौकशी केली तर खऱ्या अर्थानं संतोष देशमुखांचं जी हत्या झाली आणि हा जो वाल्मिकी कराड नावाचा जो माफिया, ज्याच्यावर अनेक केसेस आहेत म्हणून त्याला मी माफिया शब्द वापरतो, आणि त्यामुळे या सगळ्या.